Audio Jungle. Audio Jungle.
गॅरेज मालकाच्या मुलींची M P S C व महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशस्वी गरुड झेप. घरचे अठरा विश्व दारिद्र्य, आर्थिक परिस्थितीमुळे पाचवी पर्यंत शिक्षण घेतलेल्या वडिलांचा गॅरेजचा तोडका मोडका व्यवसाय, सहा माणसांचं कुटुंब चालवण्यासाठी सुरू असलेली वडिलांची धडपड. जिथे घर चालवण्याची चिंता तिथे मुला मुलींच्या शिक्षणाचा तर विचारच न केलेला बरा. परंतु वडिलांच्या जिद्दीमुळे मुलींनी केलेले दृढ निश्चय कामाला आला आणि कामगार वस्ती परिसर असलेल्या गवळी वस्तीमधील गलिच्छ वस्ती सुधारणामधील आठ पत्र्याच्या घरातील गॅरेज चालकाच्या दोन्ही मुलींनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यशाचा झेंडा रोवला. संजीवनी आणि सरोजिनी अशी त्या दोन सख्ख्या बहिणी आणि पक्क्या मैत्रिणींची नावे असून ज्योतिराम भोजने हे पाचवी पर्यंत शिक्षण घेतलेले गॅरेज चालक वडिलांचे आणि गृहिणी असलेल्या आईचे रेश्मा नाव आहे. तर भाऊ श्रीनिवास याने खंबीर साथ दिल्याने यशाला गवसणी घातल्याचे संजीवनी व सरोजिनी यांनी सांगितले.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.